शुभेच्छा. अर्थात सुंदर दिवसाच्या या महत्त्वाच्या ऐतिहासिक दिनी, अर्थात घटस्थापना आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी या निमित्तानं Tv. बुलंद सेनेच्या सर्व प्रेक्षकांना सर्वप्रथम शुभेच्छा. अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आपण Tv. बुलंद सेनेवर आता फक्त 5 मिनिटांमध्ये बघणार आहोत. राज्याच्या टॉप महत्त्वाच्या घडामोडी आपल्यासमोर Tv. बुलंद सेनेच्या माध्यमातून या बातमीपत्राचं महत्त्व आपल्याला कळणार आहे. 4 आणि 5 तारखेला, अर्थात 4 आणि 5 तारखेला कोल्हापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नवीन पुतळ्याचं उद्घाटनासाठी देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी या ठिकाणी येणार आहे. या कार्यक्रमाचं आयोजन तेथील नेते विधान परिषदेचे काँग्रेस पार्टीचे सहयोगी सदस्य श्री सतीश पाटील यांनी आयोजित केलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी राहुल गांधी त्याच भागामधील काँग्रेसचे सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागातील विधानसभेच्या उमेदवारीची मुलाखती घेण्याची दाट शक्यता आहे. काल मात्र जालना जिल्ह्यातील बदनापूर विधानसभेचे नेते दिनकर घेवंदे यांनी मुंबईमध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेजी यांची भेट घेतली. दिनकर घेवंदे यांनी नाना पटोले यांच्याकडे एक मागणी केली की हा मतदारसंघ बदनापूर विधानसभेतील मतदारसंघ हा काँग्रेसला सोडावा आणि तो पण बौद्ध समाजातील एखाद्या कार्यकर्त्याला उमेदवारी द्यावी. त्यावरून नाना पटोले यांनी त्यांना प्रश्न केला की हा बुलंद सेना पार्टीचे नेते संतोष कोल्हे पाटील यांचा बदनापूर मतदारसंघ बालेकिल्ला आहे. बदनापूर असेल, जालना असेल, त्यांनी आधीच 60 जागाची मागणी केलेली आहे. महाविकास आघाडीसमोर हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. वरिष्ठ पातळीवरती याची चर्चा सुरू झालेली आहे. मग अशा टायमाला तुम्ही काँग्रेसमधून त्यांना ही जागा आपण मागतो, मग त्यांनी कुठून लढायचं? अशा प्रकारचा प्रतिप्रश्न नाना पटोले यांनी केला. कारण लोकसभेला आपण त्यांना शब्द दिला होता, आम्ही त्यांना लोकसभेत पाठवू म्हणून. शेवटी त्यांनी कल्याण काळे यांना खासदार जालन्यातून केलं. कोल्हे पाटलाचा आपल्याला पाठिंबा नसता तर कल्याण काळे आज खासदार झाले नसतं. हे स्वतः नाना पटोले यांनी दिनकर घेवंदे साहेबांशी चर्चा करताना म्हटलं आहे. आता एकंदर नाना पटोलेंचा आणि संतोष कोल्हे पाटील जे जालना लोकसभेचे नेते, दोन्ही मान्यवरांचा यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान फोनवर संवाद झाला होता, पण प्रत्यक्ष भेट झाली नव्हती. आता कदाचित विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर हे दोन्ही मान्यवर भेटू शकतात. महत्त्वाची बातमी अशी एक येते की कारण मागच्या आठवड्यामध्येच बुलंद सेनेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये त्यांनी जाहीरच करून टाकलं की कोल्हापूर असेल, सांगली असेल किंवा सोलापूर असेल, या संपूर्ण जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने या संपूर्ण सीटवर उमेदवार उभा करू. आता याची कुठेतरी राष्ट्रीय पातळीवरती लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी दखल घेतली असून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकाला बिगुल लागायला अजून काही दिवस बाकी आहे, त्याच्या अगोदरच राहुल गांधी आता कोल्हापूरमध्ये येत आहेत. अर्थात राहुल गांधी एक सलग हरियाणामध्ये आणि जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या निवडणुका सुरू असल्यामुळे त्या भागामध्ये दौरे होत होते. याशिवाय देशाचे गृहमंत्री असलेले अमित शाह यांचाही मधल्या काळात मुंबईचा दौरा झाला. छत्रपती संभाजीनगर, नागपूर, जळगाव या भागात त्यांनी दौरे केले. ते पण हरियाणामध्ये फिरतायत, त्यांनाही एक चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स त्या ठिकाणी जनसभेतून दिसत आहे. अशा टायमाला हरियाणामध्ये एखाद्या वेळेस एक त्रिशूक वातावरण त्या ठिकाणी तयार होऊ शकतं. पण अद्याप बुलंद सेना पार्टीने हरियाणामध्ये आपले राजकीय पत्ते जाहीर केलेले नाही, त्यामुळे तिथली परिस्थिती काय होऊ शकते हे मात्र एक रंजिक समोर येऊ शकतं. कारण तिथली जी विरोधी पक्षातली जी काँग्रेस आणि इतर जे सहयोगी पार्टी आहेत आणि या ठिकाणी भाजपा तिथं सत्तेत राहिलेली आहे, त्याच्यामुळं सुरुवातीला कधी भाजप, कधी काँग्रेस किंवा आणखी इथं तिसरा पक्ष, त्याच्यामुळे अशा त्रिशूक परिस्थितीत सध्या विधानसभेला चित्र तयार होऊ शकतं. हरियाणा हा जवळपास 40 ते 48 विधानसभेचा हा छोटा प्रदेश असलेला भाग आहे. या भागामध्ये जवळपास 8 लोकसभेचे खासदार निवडून जात असतात, अशी तिथली राजकीय परिस्थिती आहे. पण मात्र महाराष्ट्राच्या जवळपास 288 विधानसभा महाराष्ट्रामध्ये येतात आणि भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्र हे देशातलं 5 तर चौथं राज्य आहे की जे सेंट्रल गव्हर्नमेंटला अर्थात केंद्र सरकारला जास्त अर्थात कर भरण्यामध्ये विशेष प्राधान्य दिलं जातं. महत्त्वाची बातमी एक येते मुंबईवरून की मुंबईमध्ये महानगरपालिकेचा कारभारामध्ये आता गुजराती भाषा वापरली जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आमचा प्रश्न करायचा उपस्थित आम्ही करतोय. मुंबईच्या आयुक्ताला प्रश्न उपस्थित करतो, मराठी सोडून तुम्ही गुजराती भाषेकडे का वळतायत? काय महाराष्ट्राला आपली मराठी प्रिय नाही काय? मातृभाषेबद्दल आपलं प्रेम नाही काय? या विषयावरती आम्ही जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हेपाटील यांना विचारला असता त्यांनी सरळ आयुक्त यांच्याबद्दल खापर फोडलं आहे. त्यांनी सांगितलं की याच्याबद्दल आयुक्तांनी तात्काळ उचलबांगडी करावी आणि हा जो झालेला जो निर्णय झालेला आहे कालचा, तो निर्णय तात्काळ रद्द करावा, अशा प्रकारची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटून आपण करतोय आणि याशिवाय महाराष्ट्राचे मुख्य सचिव यांना सुद्धा भेटणार आहे. अर्थात त्या ठिकाणी आता महाराष्ट्रातले विविध मराठी नेते सुद्धा तिथं मुंबईमध्ये आहेत, ते सुद्धा या विषयावरती बोलतीलच, यात काही शंका नाही. माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी काल जालना शहरामधील एका पत्रकारांशी चर्चा करताना सांगितलं की जालना शहरामध्ये सिटी बस सुरू करणं गरजेचं आहे. तो कार्यक्षेत्र खूप वाढलेलं आहे. अर्थात याच विषयावरती आता विविध राजकीय नेतेसुद्धा आपले मतं मांडतील, यात काय अडचण नाही. पण शहरात सिटी बस सुरू करणं हे गरजेचं आहे, हे मात्र नक्की आहे. याशिवाय मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरसारखं मोठं शहर असल्यामुळे सातत्याने संभाजीनगरचा भौगोलिक विकास हा होत आहे. याशिवाय इथं मोठमोठ्याला मेट्रोसारखी रेल्वेची आता या शहरामध्ये गरज आहे, कारण छत्रपती संभाजीनगरला चारही बाजूने MIDC वाढत आहे. याचा कुठेतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता विचार करावा. 6 ऑक्टोंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे छत्रपती संभाजीनगरला येत आहे. मग त्याच्या अगोदर मेट्रोची घोषणा करून मुख्यमंत्री मराठवाड्यातल्या दुष्काळी जनतेला एक दिलासा देतील का, ही एक महत्त्वाची मागणी Tv. बुलंद सेनेच्या माध्यमातून केली जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडं यापूर्वीसुद्धा जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हेपाटील यांनी थेट मागणी केली की दुष्काळी बदनापूर तालुक्याला सोमठाणा धरणामध्ये एक तर तापी खोऱ्यासाठी प्रोजेक्ट असलेली तिची योजना मंजूर करा आणि त्याला निधी जाहीर करा. मुख्यमंत्री हे खूप महान नेतृत्व करतायत, खूप निधी त्या देत आहेत. शेवटी जाता जाता तापी खोऱ्याचं जे प्रस्तावित योजना आहे त्याला 500 कोटी देऊन हा मार्ग मोकळा करणार का? बदनापूर, जाफराबाद, भोकरदनसारख्या भागातल्या मागासलेल्या लोकांना न्याय मिळवून देणार का? तापीचं पाणी तर बदनापूरकरांना मिळणारच आहे. याकरता बुलंद सेनेने मोठी खेळी आता या ठिकाणी केलेली आहे. या विषयावरती सातत्याने त्यांनी संघर्ष केलेला आहे. मराठवाड्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या अतिवृष्टीग्रस्तांसुद्धा जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हेपाटील यांच्या माध्यमातून मदत मिळालेली आहे. हे सुद्धा वनमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी मान्य केलेलं आहे. आणि त्याचमुळं पैठणवरून ऑलरेडी जालना शहरापर्यंत जालना MIDCच्या अंतर्गत पाईपलाईन ऑलरेडी उपलब्ध आहे. त्याच पाईपलाईनमार्फत सोमठाणा धरणामध्ये पाणी सोडता येतं. याकरता इरिगेशनच्या विभागाने याची तात्काळ दखल घेऊन पाणी सोडण्याचं नियोजन करावे, नाही तर बुलंद सेना पार्टी याच्यावर हल्लाबोल संघर्ष यात्रा काढण्याची तयारी करत आहे. काल बुलंद सेना पार्टीचा वर्धापन दिन होता. 2 ऑक्टोबरच्या निमित्ताने महात्मा गांधी यांची जयंती, लाल बहादूर शास्त्री यांची जयंती यानिमित्त 2 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर अशी महिनाभर बुलंद सेना राज्यव्यापी मोहीम राबविणारे याच्या माध्यमातून तालुका जिल्हा वाईज पक्ष मेळावे या निमित्ताने घेतले जाणार आहे. त्याच्यामुळे पक्ष या ठिकाणी ॲक्टिव्ह होणार आहे. महाविकास आघाडीमध्ये जर चांगला रिस्पॉन्स जर दिला तर आम्ही महाविकास आघाडीत राहूनच विधानसभा निवडणूक लढू, अशा प्रकारचं मत बुलंद सेनेचे कायदेशीर सल्लागार असलेले आणि जिल्ह्याचे संपर्क नेते राहिलेले ॲडव्होकेट दिलीपजी भांदरगे आणि नवे जिल्हा संपर्क नेते अवचितरावजी मोहिते पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी सगळ्याच मान्यवरांना अर्थात बुलंद सेनेच्या कार्यकर्त्यांना या निमित्ताने वर्धापन दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्यात. सुप्रभात. Tv. बुलंद सेनेत आपलं Tv. बुलंद सेना न्यूज नेटवर्कमध्ये आपण हे बातमीपत्र बघतोय आणि खूप चांगल्या प्रकारचे बातमीपत्राला आपण लाईक दिले, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया 9:30 वाजता.